छत्तीसगडच्या सीमेवर सावरगावजवळ कुलभट्टी जंगलातील डोंगरावर नक्षल्यांचा तळ उद्ध्वस्त केल्याच्या कारवाईला 24 तासही होत नाहीत, तोच छत्तीसगड सीमेलगतच्या ग्यारापत्ती पोलीस ठाण्यापासून 4 किलोमीटर अंतरावर आणखी एका नक्षली तळाचा जवानांनी पर्दाफाश केला. 7 जून रोजी ही कारवाई केली. घटनास्थळावरून एक सोलार प्लेट, 2 पॅन्ट, 3 चप्पलजोड, 3 ताडपत्री, 2 प्लास्टिक बेल्ट, शॉल, दुपट्टे, बेडशीट, लायटर, गंज, मेडिकल किट, पाणी कॅन, कात्री असे विविध साहित्य आढळले. ते जप्त केले असून अधिक तपास सुरू आहे. जवानांना पाहून नक्षल्यांनी साहित्य ठेवून तेथून पळ काढला. विशेष अभियान पथकाची सर्व पथके गडचिरोलीला सुखरूप पोहोचले आहेत. छत्तीसगड सीमेवर नक्षलवादाविरोधी कारवाया तीव्र करण्यात आल्या आहेत. जवानांना कुठलीही हानी पोहोचली नाही, असे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितले.